लक्ष्मीपूजन, दीपावली व भाऊबीजेच्या हार्दिक शुभेच्छा. अंधारावर मात करणारा हा प्रकाशाचा सण आपल्या जीवनात नवी ऊर्जा, नवसंजीवनी आणि अखंड आनंद घेऊन येवो. प्रत्येक घरात सुख, समृद्धी आणि समाधान नांदो. माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद तुमच्या कुटुंबावर सदैव राहो. स्नेह, ऐक्य आणि प्रेमाचा दीप उजळू दे प्रत्येकाच्या मनात आणि या पवित्र पर्वानिमित्त सर्वांच्या आयुष्यात यश, आरोग्य आणि आनंद फुलो हीच मनपूर्वक शुभेच्छा. स्नेहपूर्वक शुभेच्छुक प्रोप्रायटर धर्मेश शेठ परदेशी, हॉटेल स्वस्तिक. आमच्या इथं स्पेशल गरमागरम पात्रा, मूंग भजी, बटाटा भजी, समोसे, पेटीस, कचोरी, फाफडा, गरमागरम मिसळ, पाववडा तसेच शुद्ध शेंगतेल पासून बनवलेले सर्व फरसाण मिळण्याचं एकमेव ठिकाण. पत्ता: स्वस्तिक पेट्रोल पंपाजवळ, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53, नवापूर, जिल्हा नंदुरबार.